कावेरी पाणी वाटपाबाबत उसळला जनक्षोभ. कर्नाटकच्या काही भागात जाळपोळीला सुरुवात. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज बोलवली मंत्रिमंडळाची बैठक. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर हिंसाचार घडवून आणण्याच्या इराद्यानं दहशतवादी करत होते काश्मीरात घुसखोरी. जम्मू काश्मीरच्या पूंछ भागात लष्कराबरोबर झालेल्या चकमकीत आणखी एक दहशतवादी ठार. देशात डाळींचा राखीव साठा 8 लाख टनावरून 20 लाख टन करण्याचा अर्थविषयक मंत्रिमंडळ समितीचा निर्णय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आपल्या मंत्रिमंडळातल्या 2 मंत्र्यांना केलं बडतर्फ. भारताबरोबरचे संबंध सुधारण्याच्या उद्देशानं नेपाळचे पंतप्रधान प्रचंड उद्या नवी दिल्लीत येणार. राम मंदिर बांधल्यामुळे धार्मिक कलह होणं शक्य नाही, राजकारण आल्यामुळे राम मंदिर बांधण्यास विलंब, सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचं प्रतिपादन. प्रवाशांच्या मागणीनुसार कन्फर्म आरक्षण मिळावं यासाठी 2020 पर्यंत रेल्वे जाळं विकसित करणार, रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा यांची माहिती. 2014च्या निवडणुकीत काँग्रेसनं आपल्यासह राष्ट्रवादीला बुडवलं, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांची खरमरीत टीका, तर मोदी सरकारला खुश करण्यासाठी अशा प्रकारची वक्तव्य, काँग्रेसचा आरोप. काळानुरूप गणेशोत्सवादरम्यान सामाजिक बांधिलकी जपत उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आचारसंहिता तयार करण्याची गरज, पालकमंत्री गिरीश बापट. विदर्भातील सिंचन क्षेत्राचा अनुशेष 10 लाख हेक्टर तर आर्थिक अनुशेष 11,700 कोटी असल्यामुळे राज्यपालांच्या निर्देशांचं पालन व्हायला हवं अशी अपेक्षा विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष मधुकर किंमतकर यांनी केली मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त. बालचित्रवाणी संस्था बालभारतीत विलीन करण्यात येणार, इंग्रजी आणि गणित विषयासाठी पर्याय शोधणार, शिक्षणमंत्री विनोद तावडे. राज्यात गेल्या 35 वर्षात सुमारे 1500 चौरस किलोमीटर वनक्षेत्राचा ऱ्हास झाल्याच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची राज्य सरकारला नोटीस. IIT मुंबईच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रथम या लघु उपग्रहाचं महिना अखेरीस प्रक्षेपण होण्याची शक्यता.
वस्तू आणि सेवा कर येत्या 1 एप्रिलपासूनच लागू होणार, केंद्र सरकारची ठाम भूमिका. तयारी पूर्ण करण्याच्या उद्देशानं जीएसटी परिषदेला 2 महिन्यांची मुदत. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 5 महिन्यात अप्रत्यक्ष करसंकलनात 27% वाढ, तर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करसंकलन 5.25 लाख कोटी रुपये. म्युच्युअल फंड गुंतवणुकीकडे गुंतवणूकदारांचा कल. ऑगस्ट अखेरीस खात्यांची संख्या 21 लाखांनी वाढून 5 कोटींवर गेली. अनंत चतुर्दशीला पश्चिम रेल्वेची रात्रभर सेवा. गुरुवार मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत चर्चगेट विरार आणि विरार चर्चगेट या मार्गावर लोकलच्या 8 सेवा सुरू राहणार. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये गोळाफेक प्रकारात रौप्य पदक पटकवणारी दीपा मलिक ठरली पहिली भारतीय महिला क्रीडापटू. पंतप्रधानांनी केलं अभिनंदन.